Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Nimbhora Budruk ग्रामपंचायतीच्या बेजबाबदार धोरणामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधोपचारासाठी झाली रुग्णांच्या संख्येत वाढ. रावेर तालुक्यातील निंभोरा बुद्रुक ग्रामपंचायत नागरिकांच्या आरोग्याविषयी दुर्लक्ष तसेच स्वच्छतेच्या बाबतीत जाणीवपूर्वक कानाडोळा करीत आहे. शासनाने दिलेल्या सूचनेनुसार ग्रामपंचायतीने 60% निधी पाणी पुरवठा व स्वच्छता याकरिता खर्च करणे अनिवार्य असताना निंभोरा बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवल्याने शासनाचा निधी कुठे व कसा खर्च होत आहे हे कळत नाही. मात्र गावात दूषित पाणी पुरवठा व अस्वच्छतेचे प्रमाण नक्कीच वाढले आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांच्या संख्येत वाढ झाल्याचे दिसून आले. गावातील पाणी पुरवठा व स्वच्छतेच्या बाबतीत ग्रामसेवकाकडे तक्रार केल्यास ग्रामसेवक नागरिकांना अरेरावीची भाषा करीत असून ग्रामसेवक नियमाप्रमाणे नाही तर नियमबाह्य पद्धतीने त्यांच्या इच्छेनुसार व त्यांना योग्य वाटत असेल त्यावेळेला ग्रामपंचायतीचे कामकाज करतात. आपल्या मर्जीत राहून ग्रामसेवकाने ग्रामपंचायतीचे कामकाज करावे यासाठी एक राजकीय व्यक्ती ग्रामसेवकाच्या आडमुठ्या भूमिकेची पाठराखण करीत असल्याची चर्चा गावकऱ्यांमध्ये केली जात आहे. प्रतिनिधी Sharad Tayde, ABN news live Marathi.
हां, सांगा.
स्वच्छता नाही आहे, याच्यामुळे जास्त रोगराई पसरते आहे.
हां, दवाखान्यात हां, हे
आजारी पडल्या डोळ्यात.
स्वच्छता अभियान नाही आहे आमच्या निंभोऱ्यामध्ये.
हां.
त्याच्यामुळे हे रोगराई पसरते आहे.